नमस्कार, मी प्राध्यापक Dr.GIRISH PATIL या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. तुमच्यासाठी नाविन्यपूर्ण माहिती घेऊन येणे ही माझी जबाबदारीच आहे. आज देखील दुर्मिळ असे श्री मंगळ देवग्रहाच्या मंदिराची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. संपूर्ण माहिती ही सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करून प्रतिसाद द्या आणि सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलचं सबस्क्रायबेशन करायचं विसरू नका. चला तर मग आपण आपल्या विषयाकडे वळूया. असे म्हणतात मित्रांनो, सन 2025 हे वर्ष मंगळाच्या प्रभावाचे व कृपेचे आहे. तुमचा विश्वास असो वा नसो, पण मंगळग्रह देवाची भक्ती करणारे लाखो भक्त आहेत. त्यांची मंगळग्रह देवावर नितांत श्रद्धा आहे. श्री मंगळग्रह देव त्यांच्या भक्तांच्या जीवनात हवे असलेले बदल घडवून आणतात आणि त्यासाठी मदत करतात, अशी भक्तांची एक श्रद्धा आहे. त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. भारतातील दुर्मिळ अशा श्री मंगळग्रह देवाची मूर्ती असलेले मंदिर महाराष्ट्रात कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. थांबा मित्रांनो, संदर्भातील सर्व माहिती मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. महाराष्ट्रात जळगाव जिल्हा आहे. खानदेश परिसर म्हणून ओळखला जातो. जळगाव जिल्ह्यात अंमळनेर येथे श्री मंगळग्रह देवाचे मंदिर आहे. परमपूज्य साने गुरुजी यांची कर्मभूमी असलेले हे शहर आहे. संपूर्ण भारतातील अतिप्राचीन व दुर्मिळ मंदिरापैकी हे एक मंदिर आहे. मंदिराची स्थापना कोणी केव्हा केली याबाबत अधिकृत माहिती उपलब्ध नाही. 1933मध्ये प्रथम जीर्णोद्धार झाला होता. 1940 नंतर मंदिर पुन्हा दुर्लक्षित राहिले, नंतर भग्न झाले, दुर्लक्षित राहिले. पुन्हा 1999 नंतर मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि कायापालटच झाला. मंगळग्रह सेवा संस्थेकडून विविध धार्मिक विधी संपन्न होत असतात. त्या खालीलप्रमाणे सांगता येतील तुम्हाला. सामूहिक श्री मंगळ अभिषेक, श्री मंगळ हवनात्मक शांतीपूजा, पंचामृत अभिनेश, नित्यप्रभात श्री मंगल अभिषेक, भोगमयाग याप्रमाणे विधी संपन्न होतात. यासाठी तुम्हाला सविस्तर माहिती घ्यायची असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या संदर्भातले जे अधिकृत मोबाईल नंबर आहे ते तुम्हाला देणार आहे. ज्या कोणाला याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर त्या मोबाईल नंबरवर आणि त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुम्ही सांगितलं हो, पण इथे जावे कसे? अंमळनेर येथे जाण्यासाठी तुम्हाला दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय जळगाव येथून रेल्वे आणि महामार्गद्वारा. जळगाव ते अंमळनेर बाय रोड 63 किलोमीटर आहे. ST बसने अंमळनेरला तुम्ही जाऊ शकता. दुसरा मार्ग आहे तुम्हाला धुळे. धुळे येथून अंमळनेर हे 36 किलोमीटर अंतर बाय रोड आहे. ST किंवा टॅक्सी तुम्ही त्यामार्फत अमळनेरला पोहोचू शकतात. श्री मंगळग्रह देव मंदिराला आतापर्यंत 4 ISO प्रमाणपत्र मिळालेले आहेत. संस्थेतर्फे सामाजिक बांधिलकी जोपासली जाते. भक्तांच्यासाठी निवासाची व्यवस्था देखील सोयीयुक्त व्यवस्था आहे. दर मंगळवारी महाप्रसाद फक्त 63 रुपयांमध्ये दिला जातो. भक्तांसाठी विविध सुविधा तिथे उपलब्ध करून दिल्या आहेत. पर्यावरण सांभाळून सुशोभीकरण केलेले आहे. तुळसाई बाग बगीचा आहे. 6 बंधारे जोपासलेले, शिस्तबद्ध उपक्रम येथे होतात. ही सर्व माहिती मला तिथले विश्वस्त दिगंबर महाले उर्फ राजू महाले या मित्रांनी दिलेली आहे. एक वेळ अवश्य भेट द्यावी असे मंगळग्रह देवाचं मंदिर आहे. मी तर भेट दिली मित्रांनो, तुम्ही कधी देणार सांगा. आणि जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच खाली संबंधितांना फोनवर विचारू शकतात. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कळू शकतात. आणि आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.